नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचे महत्त्व आणि पंढरपूरची वारी या विषयावरती माहिती देणार आहे. आणि माहिती जर तुम्हाला आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आषाढी एकादशीचे महत्त्व मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगते. तर आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे आणि ते सत्यही आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. तसेच पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो आणि वैकुंठभूमीच्या आधीपासूनच पंढरपुर अस्तित्वात आले असावे असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपुर असा उल्लेख केला गेला आहे. म्हणूनच आषाढी एकादशीच्या या व्रताला आणि उत्सवाला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. आता आपण बघूया पंढरपूरची वारी. तर पंढरपूरच्या वारीमध्ये पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येत असतात, दिंडीमध्ये येत असतात आणि हिलाच आषाढी वारी असे म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात, चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. त्याचप्रमाणे आषाढीला या दिवशी पंढरपुरास शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करणे याचे खूप विशेष महत्त्व आहे आणि दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. तर ही होती छोटीशी माहिती आषाढी एकादशीबद्दल आणि पंढरपूरची वारी याबद्दल. तर माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे सांगा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.